आपा बघा उरकलंय का नाही, पाहुणे कधी बी येतील.
मानसी, अरे काय चाललंय तुमचं? पाहुणे यायचा वेळ झाला. छकुली कुठे? छकुले चल, काय करते तू?
काही नाही, आवडते.
उरकलंय का?
ते हा तेच पाहुणे येणार होते ना मामांजी, म्हणूनच तिचा मेकअप करत होते.
पाहुणे यायचा वेळ झाला मानसी.
कशी दिसतीये?
अरे ती साडी घालावत ना.
आओ मामांजी, आता जमाना कुठल्या कुठंच राहिला, सगळा जमाना बदलून गेला आता.
अरे हो बाई ठीक आहे, पण आता थोडं साडीत बरं वाटत ना.
आता काय साडी मला पण घालता येते आणि मला चालताच येत नाही. उगं पडले त्यांच्या पुढे तर मग काय करायचं?
ही बहीण तुझी पाहिलं का?
आता काय तिला काय समजून सांगावं? केसाचा
लाड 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 लाडात चालू सगळे ना.
पण तुम्हाला काय एवढं माझ्या लग्नाची काय झाली? काय मी ओझं व्हायला लागले का तुम्हाला?
तसं नाही बाळा, मुलगी वयात आली ना तर बापाला टेन्शन राहतच, म्हणून
केसाचा अवतार तर बघा.
ऐकलं का?
म्हणून मामांची काळजी करतात.
अहो वहिनी, पण मला शिकायचंय अजून.
ऐक ऐक ऐक, ती पाहुणे ना, तो मुलगा पण शिकलेला आहे, खूप नोकरीला आहे, ते
हो ग बाळा.
हा हा, असंच म्हणतात सगळे.
शिकवतील तुला, तिकडे नको टेन्शन घेऊ तू.
तुम्ही नाही का वहिनीला म्हटले शिकवतो शिकवतो, शिकवली का तिला? घरातच आहे ना.
शेप तिकडे शेप तर मोडते रानात, आणि तिला शिकून तिला ऑफिसर करायची का?
ह्याला पण काही कळत नाही.
अरे काय साहेब, याला मस्त कॉलेजला इथं श्रीगोंद्यात ठेवला, पण अजून तिकडे नगरला पाठवला होता.
बरं ते सगळं जाऊन द्या. अगं चकुली, खरंच स्थळ खूप चांगलं आहे, मुलगा खूप पगार पगार चांगला आहे ना मामाजी त्याचा, आणि तुला खूप छान शिकवण तो.
हो शिकवतोय शिकवतोय.
हा
उरकले तुमचं? पाहुणे येतील काही?
उरकलंय सगळं, अजून ते चालू.
त्यांच्या नाश्त्याचं वगैरे नियोजन केले का?
केले का वहिनी?
हा मी पोहे ते केलेत, फक्त ते आले की हलून द्यायची गरम.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. उरका उरका, पाहुणे येते.
हा बरं चला, चहा चहा पण ठेवते, मग आल्यावर गरम करते.
हा तुम्ही हो रानात गेलता का भाऊ?
हाक मारा आम्हाला.
हा जाऊन आलो, गुरांना पाणी दिलं, खत टाकलं.
भरण्याचं काही केलं? खत टाकलं का त्या ऊसाला?
टाकलं, सकाळी टाकले.
मला नाही वाटत तुझ्याकडे पाहून तू काही खत टाकलं असेल, पाणी दिलं असेल.
तुमचा दरवेळेस आहे, तुम्ही जाऊन बघून याचा.
मग तुला का नुसता पोसायचा का?
हा मग तुम्हाला विश्वासच नाही आमच्यावर, पोटच्या लेकरावर विश्वास नाही म्हणल्यावर कसं काय करावं?
अरे बोंबलं फिरतो उठ सूट निसता.
आता गप्प बसा ना, ते पाहुणे येतील त्यांच्यासमोर भांडणं करायचेत का?
ते नाही, पण जरा लक्ष द्यावत ना तिकडं. नाही नोकरी तर निदान शेती नीट नाटके करावं जरा.
अहो अहो जाऊन आलो आप्पा, खत टाकलं, भरणे केले, सगळं करून आलोय, गुरांना पाणी घातलंय, सगळं करून आलोय सांगतोय तर.
फोन फिन आलता का पाहुण्यांचा?
नाही अजून तर नाही आला, पण येईल एवढ्यात.
चला, तुला काय असेल तिथं विचारून घे बरं का भाऊ.
हा.
हा, परत नंतर प्रॉब्लेम नको.
हा.
ए या.
राम राम पाहुणे. या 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 पाहुणे या.
या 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 या
मानशी
हो नमस्कार.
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 ए पुरींनो,
काय हो मामांजी, पाहुणे आले का?
अरे चटचट या ना, पाहुणे आले. आणि हो बस.
हा
या, बसा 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 की तुम्ही आज.
नाही
नाही बसा
नाही नाही बसा बा, खुर्चीवर पाहुणे बसायचं ना.
थांबा थांबा थांबा.
बाहेर चटई टाकली असती.
मग प्रवास ठीक झाला ना?
हा एकदम व्यवस्थित हाय, जरा रस्ता खराब आहे पण काय नाही.
हा बसा
हो ना हो ना, रस्ता खराब आमच्याकडे थोडासा.
बसा
बस बसा तुम्ही
बसा बसा.
बसा.
पाणी आण, मानसी पाणी आण.
हो हो पाणी.
बस बरं आहे.
काय चाललं अजून मग?
काय नाही निवांत. आता ह्यो इकडं पुण्याला असतो, आम्हीच असतो दोघं जण घरी, त्याच्यामुळं काय व्यवस्थित.
हो हो. कुठल्या कंपनीत असतात?
इंजिनियर आहे.
ए यार पाणी आणताय ना तुम्ही? शकुली
हो आणते.
आणा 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 आणा. शी आमचे साहेब चिरंजीव
नमस्कार.
हा का,
शेतीच पाहते.
हा,
शेती बाधित का? बर चांगलं आहे शेती. आता काय लावलं आहे?
सध्या ऊस लावलेला आहे.
ऊस लावला आहे.
हा हा, 3.5 एकर आहे.
किती एकरमध्ये लावला आहे? किती एकरात? होय चांगलं आहे की मग.
हा मग काय.
बरं आहे बरं
पाण्याचं नियोजन आहे त्याच्यामुळं मग ते परवडतं.
बरं बरं बरं.
हे भुसारला आहे ना, हे पोरगं पण काही लई हे नाही, लक्ष नाही त्यामुळं मग ते आपलं ऊसाला पाहतात, देखभाल करत ऊसाची नीट ना.
ऊस काय नसतं आपलं, पाणी दिलं की विषय संपला.
हो
आला.
हा, ऊसाला पाणी दिलं की संपलं.
हां
नाही ते भुसार मला 8 दिवसालाच पाणी द्यायचं ना.
हा ते आहे.
चहा घ्या, आताच केलाय, आल्याच आहे.
हां अच्छा अच्छा अच्छा.
पाण्यापेक्षा चहा मस्त वाटन, फ्रेश वाटन.
बरं बरं.
घ्या, ह्याच्यात पाणी पण या, म्हणजे लागलं तर पाणी घ्या, पाणी पण.
हिच्या गळ्यात मंगळसूत्र. नाही नाही, मुलगी दुसरी अस.
ती सूनबाई आहे आमची.
हा.
अच्छा हा म्हणजे यांची.
हो हे आमचे हे
अरे बाबा, अरे बायको आहे माझी.
अहो तसं नाही.
अच्छा अच्छा. नाही नाही तसं नाही, आपलं गैरसमज झाला त्याचा, होत असतं.
मुलगी नाही आली का अजून?
हाय हाय, बोलवतो बोल.
येईल उरकत असं. छकुली उरकलं का बाळ?
आप्पा, पोरग गुटखा बिटका खाते का काय?
बोल. अरे काय तुला काय येडा झालास का? काय कसं म्हणतो?
अहो तोंडात तसं दिसतंय ते सर.
नाही नाही, खिशात काहीतरी रुमाल असेल. काय पाहू ना खिशात?
कुठं काय पेन आहे.
पेन आहे तसलं नाही, व्यसन नाही, व्यसन काय नाही.
नाही तंबाखू गुटखा खा,
नाही नाही, मी म्हणत होतो जड बेड झाले असतील खिशे तर मोकळे करा, तेवढंच आपलं रिलॅक्स.
नाही अहो पेन आहे इंजिनियर देव, तसलं काय व्यसन नाही त्याला.
नाही नाही हा नाही, आपलं वाटलं.
नाही नाही नाही, ते गैरसमज नका करू.
अहो सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही.
हां
वा,
तेच महत्वाचं ना हो सध्या.
अहो तंबाखू सुद्धा खात नाही तो.
नाही नाही, चांगलं आहे चांगलं आहे, बरं आहे बरं आहे.
मग कुठे आहे मुलगी, कुठे आहे?
चकुली उरकलं का? चल बाळ.
हो हो, आले आले.
उरका लवकर.
या, आली आली.
कसं आहे, ह्यांना बी उशीर होत असेल.
चला. हो ये
नाही, निवांत आलो आम्ही.
नाही, आम्ही जाणारच आहे.
नाही नाही, म्हणजे तसं नाही.
माग सर थोडस तिला जागा दे तिथे बसायला.
का?
अच्छा, ही मुलगी का?
हो.
काय नाव मुलीचं?
शुभांजली.
अच्छा, आणि अच्छा अच्छा
आम्ही लाडानं चकुली म्हणतो ना तिला.
हा,
शकोली.
अच्छा. आणि शिक्षण किती झाले?
आता ग्रॅज्युएशन.
ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे.
हा.
होय, हे आमचा मुलगा आहे, इंजिनियर आहे.
हो. अजून? हा का, नमस्ते. हो का?
हां, पुण्याला आहे सर्व्हिसला.
अरे वा, चांगलं. आमच्या मुलीला पुढे शिकायचंय.
शिकून मग आम्ही.
हा ना, फक्त शब्द असं पलटू नका मग
हां,
नाही.
झाला.
नाही नाही, तिला काय शिकायचं ते शिकू शकते ती.
म्हणजे काय झालेलं आहे का, पलटलेलं आहे का कोणी?
नाही नाही, विषय असं नाही आहे, कारण की आता कानावर येत आहे ना तशा गोष्टी खूप.
तिला म्हणायचं की पुढं जाऊन शिकवतो म्हणतात
हा, त्याच्यामुळे.
अहो, लग्नानंतर ह्यो पुण्याला, ती पुण्याला, काय शिकायचं तिकडे शिकून घ्या.
आणि शिकवत नाहीत,
होय,
आणि शिकवलं तर फायदा त्यांचाच आहे ना.
हो
आम्ही दोघच असतो गावाकडे नाही का?
वाटलंच तर तिला इंजिनियर करू, दोघं एका कंपनी लागतील,
हा, मग काय लागतं.
हो.
आहे का नाही?
हम्म.
तुला काय बोलायचं आहे का?
तिला जरा साईडला.
हां, मग या दोघांना काय बोलायचं असेल तर.
ठीक आहे ठीक आहे, बोला.
आपण तवर बोलू, बाकीचं ते बोलते ना दोघं.
हो
हां,
हा,
जा बोला थोडस. अरे जा, घाबरतीस काय? कुठं लांब जायचं तुला? इथे साईडला बोलत जा.
हो हो, जा उठ, बाय.
जा बोला इकडं.
अच्छा, बघ मग काय तुला काय विचारायचं ते विचारून घे. बाकी पाहुणं काय चाललंय मग?
काय चाललंय आपलं जीवन?
फक्त शेतीच?
बसा. बोला काहीतरी.
काय तुम्हीच बोला, मी काय बोलू ना.
म्हणजे काय आहेत नेमक्या तुमच्या अपेक्षा नाही का?
माझ्या अपेक्षाकडे जास्त काय नाही बरं का, पण तुम्हाला सांगते. बाई एक मिनिट हा.
नीट बसा, पडचा बिडचा.
नाही, आबांनी कशा ठेवला चेअर, मला काय कळत नाही. हां, तर फर्स्ट मुलाला कसा पगार आपल्याला कोणत्याही आकड्यासमोर ना 5 शून्य पाहिजे, नाहीतर रेस्टॉरंट पाहिजे त्याचं, 5 स्टार रेस्टॉरंट पाहिजे. आणि त्याच्याकडं गाडी म्हणजे कार आपले Fortuner, Audi, Range Rover, Thar कोणती असली तरी, ह्याच्यातली कोणती असली तरी जमेल. आणि सगळ्या असल्या तर किती भारी ना.
हम्म.
हो.
हां.
तुला काही शेतीवाडी?
शेती आहे ना, 5 एकर आहे, पण आता तो करीत नाही, ते तिकडं असतो, आम्हीच करतो मग.
हा हा.
हा का?
घर वगैरे आहे चांगलं.
धान्य पिन्य सगळं आपलं घरचंच.
आता तो म्हणला मी माझ्या पायावर उभा राहायचं दादा, मला म्हणलं मग जा बाबा, आता काय आहे का ना,
अच्छा.
ते बाहेर पडल्याशिवाय प्रगती पण होत नाही ना.
ज्याची त्याची इच्छा. मग हां तेच.
आणि तुम्ही घरीच असता का?
बरोबर आहे.
हा, मी घरीच.
ती घरीच शेती वगैरे पाहते, बाकी काय नाही मग.
वा, चांगलंय चांगलंय, माझ्यासारखंच आहे.
शेतात असतात बाकी काम घर चालू आहे व्यवस्थित आमचं.
करून तर घ्यावं लागतं.
आपण काय नुसतं करून घ्यायचं मागं उभं राहून.
हां.
अजून?
अजून अजून मोबाईल त्याच्याकडं आयफोन पाहिजे, सॅमसंग अल्ट्रा पाहिजे. म्हणजे कसं एका कॉल बिझी लागला तर दुसऱ्याहून कसं छान ना.
हां.
आणि मला पण पाहिजे त्याच्याकडून एवढेच मोबाईल. <chuckles>
नाही, माझ्याकडे आयफोनच आहेत सगळे, आमच्या घरात आहेत तेच वापरतात.
हां हां, मग काय ठीक आहे, तुम्ही नंतर देणार की मला. आणि त्याच्याकडं कोणत्याही सिटीमध्ये त्याचं अपार्टमेंट पाहिजे.
कोणत्याही सिटीमध्ये?
कोणत्याही सिटीमध्ये अपार्टमेंट पाहिजे.
अजून?
अजून अजून काय नाही, त्याच्याकडं भरपूर शेती पण पाहिजे. म्हणजे तरी 30-40 एकर, कमीत कमी 30-40 एकर पाहिजे. म्हणजे कसं आपल्याला शेत पण पाहिजे ना. कोणी विचारलं तुझं नवऱ्याला किती शेती म्हटल्यावर 30-40 एकर.
हां.
हां, 30-40 एकर तर ठीक आहे, असं पाहिजे. अजून चांगला त्याचं रुबाब पण पाहिजे.
31 एकर शेती पाहिजे. हाय ती 5 एकर करायची आहे मला.
काय म्हटले?
आहे ती शेती आहे आमच्याकडं, तसं काय नाही.
हां, शेती आहे का? हां, मग ठीक आहे ना.
शेती आहे, गाडी आहे.
काही थोडीच आपण शेतीमध्ये हे करणार, काम करणार आहे. पुण्यातच तुम्ही जॉबला आहेत ना?
हा. शेती सरकारी.
गव्हर्मेंट जॉबला आहे? सर ठीक आहे, चालेल, तसं काय नाही.
अजून काय आहे का? हे काय किरकोळच आहे तुमच्या सगळ्या अपेक्षा नाही का?
अजून तर काय म्हणायचं आता, जॉबला आहे म्हटल्यावर रेस्टॉरंट पाहिजे होतं.
30 एकर शेती, गाडी, हे किरकोळ आहे.
हां हां, किरकोळ आहे ना, म्हणजे तुम्ही याच्यापेक्षा जास्त मग घेऊन देता है ना.
हम्म. हा.
हां, किरकोळ आहे, थार, रेंजवर काय असं. पण रेस्टॉरंट 5 स्टार पाहिजे. अजून त्याच्याकडे बिझनेस पाहिजे, भरपूर बिझनेस पाहिजे. जे हा बिझनेस नाही तर याच्यातून प्रॉफिट लॉस काय त्याला कळलंच नाही पाहिजे.
तुझा नवरा काय आचारी पाहिजे.
इकडचा बिझनेस जास्त जास्त बिझनेस पाहिजे त्याचे.
हा. अजून काय?
अजून त्यांनी मला दर आठवड्याला फिरायला न्यायला पाहिजे.
हां.
आणि फिरायला न्यायला गाडी पण लागणार आपल्या. कधीतरी आपण ह्याने जाणार ना, टू व्हीलरने, बाईकने जाणार ना, तर रेसर कोणती RX 100 तर मला लय आवडते.
हां.
पण ते काय आपली चॉईस नाही आहे हो.
RX 100.
हां, काय आपली चॉईस नाही ना ते बुलेट वगैरे, ते कसं छान वाटतं ना. रेसर कोणती स्पोर्ट बाईक.
छान मस्त.
बाईक
हो, स्पोर्ट बाईक.
घेऊ आपण, काय नाही ते किरकोळ आहे.
हां, किरकोळच आहे ते पण. हां. आणि प्रत्येक आठवड्याला मला शॉपिंग लागते.
आठवड्याला शॉपिंग?
हो, तरी मी 9-10 ड्रेस तर पाहिजेच मला नवऱ्याकडून, नाही का? एवढं तर नवरा माझ्यासाठी करू शकतो माझा. तर 9-10 ड्रेस आणि त्याच्यानंतर 2 साड्या, असं 2-3 साड्या.
जर आठवड्याला एवढं पाहिजे?
हो, दर आठवड्याला मग एवढं तर केलंच पाहिजे, बाहेर फिरायला नेलंच पाहिजे. आणि प्रत्येक नाईटला म्हणजे असं नाईट आपण वॉकिंग करतो ना, तर त्यांनी असं फिरायला नेलं पाहिजे ना कुठेतरी गार्डनमध्ये हे ते.
हां. अजून काही आहेत का?
अजून काय नाही, एवढंच. लय किरकोळ अपेक्षा आहे तो माझ्या.
किरकोळ आहे ते दिसतंच सगळे.
हो, खूप किरकोळ.
हम्म.
असं काय मी मोठं मागतच नाही कुणापाशी.
मला काय नाही, मला साधी सिंपल पोरगी पाहिजे.
हं,
तिची अपेक्षा असो नसो, ते काय मी पूर्ण करणारच आहे.
हं. हां हां
किती केलं तर बायकोसाठीच करायचं आहे. त्यामुळे मी ते करतो केलं.
हां, ठीक आहे, चालेल. ओके, मग जायचं का आपण? का तुम्हाला काय बोलायचं आहे अजून?
नाही, काय नाही अपेक्षा मला.
तुमच्या पण काय अपेक्षा असतील ना माझ्याबद्दल, म्हणजे कोणत्या मुलीबद्दल?
अपेक्षा म्हणजे आता सांगायचं झालं तर तुमच्यात आणि माझ्यात लय फरक आहे अपेक्षेमध्ये. मला कसं धन दौलत काय नको, मला भरपूर दिलेलं आहे आधीच, ऑलरेडी आहे, बऱ्यापैकी कमवतोय आता सध्या. पण मुलगी साधी सिंपल.
किती पेमेंट आहे तुम्हाला मंथली?
मग ती जातं एक 7-8 लाखाच्या पुढे जातं.
7-8 लाख?
हां, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे ना.
हां का, चांगलं आहे.
हां.
रेस्टॉरंट नाही आहे का?
इंजिनियर कुठे रेस्टॉरंट बांधतो का?
हा, पण तरी पण तुम्ही एक बिझनेस ठेवायला पाहिजे ना.
तुमची इच्छा असेल तर आपण करू ते साईड बिझनेस चालू करू.
ठीक आहे, चालेल मग.
आता जे काय आहे ते दोघांचंच असणार आहे, आपल्या दोघांचंच.
हां, ते पण खरं आहे, पण बिझनेस पाहिजे ना दुसरे दुसरे.
हां, टाकू आपण, तसं काही नाही.
हं.
तुम्ही म्हणाल ते टाकू, तुम्ही फक्त सांगायचे हे टाकायचे ते टाकायचे.
बर, ठीक आहे. अगं बाई, मी माझ्याच अपेक्षा सांगत बसले किरकोळ किरकोळ. तुम्ही सांगा ना, तुमच्या काय अपेक्षा आहे?
माझी काय नाही, मी किरकोळ आहे माझी, मी सांगेल तुमच्या वडिलांपाशी.
वडिलांपाशी?
हां.
बरं ठीक आहे, तसं काय नाही. चला मग आपण जाऊच.
चाल. हो.
ह्या चेअर इथंच चेअर राहू दे इथं, इथंच असतात त्या.
चेअर. हां.
हो.